पिंकी, ए पिंकी, अगं तुझे बाबा जेवले नाहीत ग सकाळपासून, काहीतर भाकर बिकर कर ग जाऊन. जेवलं नाही सकाळपासून, आता रानातून के. हा जरा ते भाजी चांगली कर ग, काहीतरी अंड्या बिंड्याची भाजी करून ठेव. हा खातात येऊन रानातून अजून, नाही तर तुम्हाला ओरडतील. माय तुम्हाला अजून वाटतात ग, काहीतरी करून ठेवा. हा कोणती तर भाजी बिजी करून ठेवा.
हे आई, एवढी काळजी करायच तर मग कर की तूच भाजी.
कर ना म्या,
कर ना म्या मग.
कर ना म्या,
कर की मग भाजी करायला का होईल तुला?
मला काय करायचं नाही, मला खायचं बी नाही, मला करायचं बी नाही. करून करून बी बोल्या खायचं मला. स्वयंपाक करून बी मीच वाईट, कामं करून बी मीच वाईट, काही म्हणलं नाही म्हणून मीच वाईट, लेकर काय तर चुकीचं काम करले आहेत म्हणलं तरी बी, करू नका म्हणून म्हणलं तरी मीच वाईट. घरातल्या वाईट कुठल्या गोष्टी झाल्या की मीच केली, कोणत्या चांगल्या गोष्टी झाली की बाप केला. मला काहीच करायचं बाबाला सांग नको बघ. हां रानातून आलं की बा बाबा माय मामाला चुगल्या केली मग सांग नको बघ. हां तर तुझं थोबाडच फोडतो बघ. हां कर ग भाकर कर ग, तुझा बाप येण्याच्या आधी मला खाऊन बसू दे. हां आणि ते की भाकऱ्या कर ग, भाकऱ्या कर, हा एक चार पाच भाकऱ्या कर ग. हा बाबाला तुझ्या दोन होतील, हा मला एक दोन कर. आणि खालच्या गल्लीतली नाही का शांता काकू, हा तिनं ना सकाळी अगं मटण घेऊन गेली. हा केली काय की एक वाटीभर दे म्हणावं जाय. हम्म मी खाय ना माहिती तुमची भाजी तसली पाच घ्या. लई डोसकं दुखलाले ग, मुलकूचं डोसकं दुखलाले पिंकी. विचार करून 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 पिंकी डोसकं फुटायला आले ग पिंकी.
हा खायला काय झालं माय मग तुला?
हा उग बस, लय गुणाची आहेस माहित नाही.
खायची तीच भाकर, तुला काय नको म्हणल्या काय?
हा एवढं जर किव आलं असतं तर मग बाबा भांडून गेल्यात म्हणून लेकरू गब्बर काळं पाणी दिलं असतं चहाचं.
हा.
हा तू आई तू काय तर खाल्लीस तर का ग म्हणून विचारल्या नाही ग तुम्ही. हा उर्रा पत्तर यायचं तर खाऊन झोपी गेल्या. हा मला सांगू लागली अजून बापावरीच बापावरच गेल्या.
हा होय, उग बस. आम्ही म्हणले होते की माहिती तुला खाय म्हणून, तूच खाय नाही गेलीस.
जाय ग जाय, ते तुझा बाबा खाला नाही ग सकाळी पण तसंच गेले रागा रागाने. जाय हा आणि शांता काकू जा भाजी घेऊन जा, जाय माय खाऊ दे एक बारचं मला. तुझा बाप येण्याच्या आधी मला खाऊ दे पटकन जाऊन ते भाजी घेऊन जाय शांता काकू कडून. हा मटनची भाजी दे म्हणली म्हणा. हा म्हणजे मम्मी मटनची भाजी दे म्हणली काकू म्हणा, उसनं दे म्हणा. हा नाही दिली तरी मी खातो ग माय, जरा खाल्लं की मला जरा जोर येते बोलायला. हा जाय. अगं पिंकी तुझ्या बाबाची गाडी आली खाली. हा ते कुडकुड कुडकुड करायला बघ, आल्यात ग, धार काढून ठेव, भरून देत नाही तर. हम्म पटकन चहा ठेव जाय, शिवाय देत नाही तर अजून. हा जाय पटकन. आणि होय पिंकी मला दोन भाकरी पण कर, आणि ना जेवायला ते कैऱ्या आहेत बघ आंब्याच्या, हा त्या कैऱ्या पण घेऊन ये. हा खाऊया आपण. हा आलं वाटतं.
पिंकी, कैरी आणलीस की? आण माय कैरी आण, खाऊत आपण आण. काय साखरे पाईच केला म्या. हा, माहित नाही तुम्हाला.
अगं अगं आई, त्याला साखरे पाहिजे म्हणणार ग.
उग बस,
तर ग बाई.
साखरे पाईच नाही ग. दे की ग माय, भूक लागली ग. तिकडं आणून दे त्या घरामध्ये. हा, इथं नको, तिकडच्या घरात आणून दे, तिकडच्या घरात. हा, भूक लागली ग, भाकर आण दे. आणि जा हळू आणज जाय जाऊन शांता काकूच्या घरून मटनची भाजी आणज जाय. हा जाय. मला भांडून जातात काय? हा, मला भांडलं म्हणून आता ते बसले असतील, त्यांना वाटत असेल मी भांडलं तरी मला बोलते. मी कशाला बोलू? हा, मी पण लय आगाव आहो. हा, मी कशाला बोलतो? मी पण बोलणार आता, बघूत आता कोण बोलते की. हा, मला नाही बोलायचं कोणाला, कोणाला मला बोलायचं बी नाही आणि मला कोणाला काही सांगायचं बी नाही. हा, राहू दे तसंच. हे पिंकी, जाय ग त्या फ्रीजवर कैरी आहे ग, जाय कापून आणजा जाय, आपण खाऊता भाकरीसोबत. जाय माझ्या घेऊन ये जाय.
पिंकी दे माहिती, कैरी दे तिला. आता बघ तिचं तोंड कसं माकडा होते कैरी खाताना.
तुम्हाला मी काय बोलाव का आता? मग माझ्या कशाला नादी लागल्या?
हा, लय गोड तोंड करतीये बघ की.
माणसाची किंमत नाही.
खाय खाय कैरी खाय.
पिंकी तुला काय सांगू माय, पिंकी पिंकी तुला काय सांगू माय, माझा बाप असं मला फुलासारखं जपलाय, फुलासारखं, लहानाचं मोठं फुलासारखं केलाय माझा बाप.
हा, माकडाने दिशील मग. काय?
म्हणजे माय मला कशाला काही पडून दिली नाही, कशाला. असं तोंडातून बाहेर निघलं की लगेच मला वस्तू कुठलं बी आणून देत गेली तुझा बाप. अरे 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 अरे, एखादी तर गोष्ट दिली नाही का माय कधीतरी. आणि ते सरप्राईज बघ, सरप्राईज ते तर कधीच कधीच नाही बघ. आता वीस वर्ष झालं बघा.
हा, होय होय होय, माहित आहे माहित आहे.
हम्म, सरप्राईज तर सोडच सोड, सरप्राईज काय ते बी माहित नाही त्यांना.
हा, लय माहेरचं कौतुक करते.
हम्म, म्हणजे माय बाप मला लई लाड केले बघ पिंकी, काय सांगू तुला.
लई राहायचं माहेरात लय करत होती सा.
माझा बाबा तर मला म्हणायचे आमची पर्री होय पर्री म्हणायचे मला तर. हा, मग म्हणजे माय तर मला लई लाड करायची माय. म्हणजे बाबा परी बाळा असे म्हणायचे म्हणजे बाबा तर मला.
हा हा हा, होय, कळलं कळलं.
हम्म,
परी जा ना मग तुझ्या बापाकडे पप्पाकडे, परी लाडाची परी पर्री म्हण जा ना उडत. मला पर्री म्हणत होते, पर्री जा ना जा लाडाची परी.
तुम्हाला काय बोलू काय मी? माझ्या मायचं सांगलं की लई त्रास होतो तुम्हाला, आणि तिथलंच खायचं असतं.
हम्म, होय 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 होय.
हा, तुझा भाऊ दिला नाही, तुझा भाऊ हे दिला नाही, तुझा भाऊ ते दिला नाही.
पर्री म्हणत होती पण पर्री जाय सोनकिड्या आणि उडत पर्री लाडाची बाई म्हणते ग.
हा हा, माझा बाप मला पर्रीच म्हणायचा. हा, माझं फुल आहे, माझं फुल सोनं आहे माझं म्हणायचं माझा बाप.
गप्पा बस.
हं, मी त्यांच्या घरची पर्री होतो पर्री. तुमच्या घरची तुम्ही पर्री तर काय फुलपाखरू पण केलं नाही मला. मला बोललो की अजून बोललो म्हणतात. जाऊ दे माय, खाऊन घ्या तुम्हीच बाप आणि लेक, मला नाही खायचं. चल मी इथून.